स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या आरक्षणाची जशी काही सोडत निघाली, अगदी त्या क्षणापासून sindhudurgaतील प्रमुख दोन पक्षांमधील युतीची चर्चा नाक्या नाक्यावर सुरू झाली. भाजपा आणि शिवसेना यांच्यात युती होणार की नाही, राज्यात सत्तेत असणारे शिवसेना भाजप महायुती म्हणून लढणार की एकमेकांच्या विरोधात उभे ठाकणार, या चर्चा sindhudurgच्या राजकीय पटलावर अगदी गल्लीपासून ते मुख्यालयापर्यंत रंगलेल्या कानी पडतायत. या निवडणुकीत प्रत्येकाला आपापली ताकद अधोरेखित करायची आहे. त्यामुळे sindhudurgaतील लढत ही मैत्रीपूर्ण लढत होईल असा कयास राजकीय विश्लेषकांकडून व्यक्त करण्यात येतो. ही मैत्रीपूर्ण लढत म्हणजे नेमकं काय? अशा प्रकारची लढत झाल्यास त्याचा फायदा नेमका कुणाला होणार? या लढतीमध्ये विरोधकांची अवस्था काय असणार? sindhudurgaत मुळात फक्त राणे नावावर मिळालेली एक हाती सत्ता आता विभागली जाणार की या मैत्रीपूर्ण लढतीतच महायुतीचा सगळ्यात मोठा विजय दडलेला असणार? यांसारख्या काही प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठीच आहे आजचा विशेष रिपोर्ट kokanshahi प्रस्तुत पॉलिवूड. नमस्कार, मी साईनाथ गावकर आपला सर्वांचं kokanshahiच्या पॉलिवूडमध्ये स्वागत करतो. sindhudurgaत निवडणुकीची धामधूम सुरू झाली आहे. इच्छुकांची भाऊ गर्दी आता समोर येऊ लागली. आरक्षणामुळे काहींचे पत्ते कट झाले तर काहींना दिवाळीची बंपर लॉटरी लागली. महिला आरक्षणामुळे उमेदवार कमी असल्याने थोडी कोची झाली आहे हे जरी खरं असलं तरी कुणाच्या तळ्यातील मासा कुणाच्या गळ्याला लागतोय हे सुद्धा पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे आणि ते सुद्धा अजून काही दिवसात स्पष्ट होईल. पण तोपर्यंत sindhudurgaत युती होणार की नाही या चर्चा मात्र सगळीकडे रंगलेल्या आहेत. महाराष्ट्रात एकनाथ शिंदेची शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष या दोन्ही पक्षांची सत्तेतील युती सध्या स्थिर जरी दिसत असली तरी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका विशेषतः sindhudurg जिल्ह्यात या युतीसमोर मोठं राजकीय गणित उभं ठाकलंय. दोन्ही पक्षांनी एकत्रित लढण्याची शक्यता असली तरी स्थानिक पातळीवरील सत्ता संघर्ष आणि नेत्यांच्या स्वाभिमानाच्या लढाईमुळे स्वतंत्र लढतीची शक्यता जवळजवळ निश्चित झाली. प्रत्येकाला आपापली ताकद अधोरेखित करायची आहे, पण ही ताकद अधोरेखित करतानाच विरोधकांना सुद्धा रोखायचं आहे. हे सगळं गणित जर एकाच फ्रेममध्ये बसवायचं असेल तर महायुतीला मैत्रीपूर्ण लढतीशिवाय पर्याय नाही.
मुळात sindhudurg हा पारंपरिक राणेंचा बालेकिल्ला मानला जातो. सुरुवातीच्या काळात बाळासाहेब ठाकरे यांच्या काळापासून इथली शिवसेना संघटनात्मक दृष्ट्या मजबूत राहिली आहे. मात्र गेल्या काही वर्षात भाजपानं या भागात आपले पाय घट्ट रोवले. पालकमंत्री नितेश राणे यांचं नेतृत्व आणि भाजपाची संघटन शक्ती या दोन्हींच्या जोरावर sindhudurgaत भाजपा एक सक्षम पर्याय म्हणून उभा राहिला. मागील काही दिवसात नामदार नितेश राणेंनी मंत्रिपदाची सूत्र हाती घेतल्यावर भाजपाला आणि sindhudurg जिल्ह्याच्या विकासाला मिळालेलं बळ हे नक्कीच दिल्लीच्या पातळीवर देखील अधोरेखित झालंय. दुसरीकडे शिंदेच्या शिवसेनेचा स्थानिक कार्यकर्ता अजूनही बाळासाहेबांच्या विचारांशी आणि शिंदे यांच्या कार्यपद्धतीशी निष्ठावान आहे. आमदार निलेश राणे यांचा दिवसातील चोवीस तास पाहायला मिळणारा कामाचा धडाका, त्यांना मिळालेली जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांची साथ, आमदार दीपक केसरकर यांचं sindhudurgच्या राजकारणातील ज्येष्ठतेचं स्थान, यामुळे शिवसेना आणि भाजपा दोन्ही पक्षांचे मतदार तळ जरी समान असले तरी नेतृत्व वेगळे वेगळे झाले आणि त्यामुळे स्थानिक निवडणुकीत मैत्रीपूर्ण स्पर्धा टाळणं कठीण आहे. त्यातच अगदी स्पष्टपणे बोलायचं झाल्यास शिंदे गटातील इनकमिंग नेतृत्व हे मागच्या दहा वर्षात अनेक संघर्षाला कारणीभूत असल्यानं त्यांच्याकडे स्वबळाची आणि संघर्षाची भाषा अगदी आता स्पष्टपणे दिसत नसली तरी kankavliपासून sawantwadi आमचीच अशी राजकीय खेळी सुरू झाली. अर्थात या सगळ्याकडे भाजपाकडे असलेला जनाधार आणि शिंदे गटाकडे वाढत असलेलं नेत्यांचं बळ अशा सरळ सरळ लढाईत हे सगळं पाहावंच लागेल. स्थानिक स्वराज्य संस्थेत सत्ता तर दोघांनाही हवी आहे आणि राज्यातील सत्तेतही दोघे आहेत. म्हणूनच या प्रमुख दोन पक्षांसमोर मैत्रीपूर्ण लढत हाच एकमेव पर्याय उरतोय. बरं, आता तुम्हालाही प्रश्न पडला असेल, ही मैत्रीपूर्ण लढत म्हणजे नेमकं काय? याचंही उत्तर आजच्याच भागात येतं. महायुतीच्या नेत्यांनी वेळोवेळी मैत्रीपूर्ण लढत ही संकल्पना पुढे आणली. म्हणजेच दोन्ही पक्ष एकमेकांच्या विरोधात उमेदवार देणार असले तरी मुख्य उद्देश विरोधकांना रोखणं आणि सत्ता महायुतीच्या हातातच ठेवणं हा असेल. आरोप प्रत्यारोपांच्या फैरी दिसतील, पण आरोप प्रत्यारोप फक्त विकासाच्या मुद्द्यावर असतील. जो तो आपापली विकासाची ब्लूप्रिंट मांडेल, ज्याची ब्लूप्रिंट जनतेला आवडेल तोच होईल स्थानिक स्वराज्य संस्थांचा राजा.
ज्याचा जेवढे सदस्य त्या पक्षाचा अध्यक्ष, एवढं साधं सरळ गणित मैत्रीपूर्ण लढतीचं असायला हरकत नाही. हे सर्व महायुतीच्या मोठ्या चौकटीत अत्यंत फायदेशीर असलं तरी स्थानिक नेत्यांच्या अहंकाराचा प्रश्न यात महत्वाचा ठरतो, कारण प्रत्येक गटाला आपला झेंडा विजयी व्हावा असं वाटतंय. असे न झाल्यास विरोधकांना आतमध्ये घुसण्यासाठी आपणच चकचकीत आणि तुळतुळीत रस्ते तयार करून देतो हे सांगायला कुणा ज्योतिषाची गरज नाही. हे सगळं समजावून घेतलं की राजकारण दरवेळी आपल्याला दिसतं तसंच असतं असंही नाही. sindhudurgaत शिवसेना आणि भाजपा या दोन्ही पक्षांमध्ये अनेक ठिकाणी समान नेत्यांच्या प्रभाव क्षेत्रात संघर्ष आहे. kankavli, vaibhavwadi, malvan, Devgad या भागात नितेश राणे यांचं वर्चस्व आहे. आता नितेश राणे हे sindhudurgचे पालकमंत्री आहेत. अधिकची जोड म्हणजे भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचा हा जिल्हा आहे, त्यामुळे त्यांची ही ताकद भाजपाला निश्चितच मिळते. तर sawantwadi, vengurla, dodamarg, kudal malvan भागात शिंदे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचा पाया आहे. यामुळेच दोन्ही पक्ष एकमेकांना पूरक ठरण्याऐवजी स्पर्धक ठरतायत. आणि अर्थात संघटना विस्ताराच्या नावाखाली मागील दोन महिन्यापूर्वी महायुती खिळखिळी करण्याचा जो प्रकार सुरू झाला होता त्याचीच ही बीज होती. अर्थात kokanshaहीनच या सगळ्या प्रकाराला निर्भीडपणे वाचा फोडली आणि महायुतीतील एक मोठा संघर्ष थांबला. हे जिल्ह्यातील राजकीय नेतेही मान्य करतात. त्याचवेळी नितेश राणे, प्रभाकर सावंत, मनीष दळवी आणि आता विशाल परब यांच्यासारख्या मुत्सद्दी राजकारण्यांचा भाजपाकडे असलेला प्रभाव हा लोकांना जास्त भावतो. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विकास पर्वाचा विचार करता भाजपाच्या संघटन शक्तीला शिवसेनेच्या जनाधाराची साथ मिळाली तर ते आदर्श समीकरण ठरू शकेल. पण प्रत्यक्षात जिल्ह्यात इन्कमिंग आणि पक्ष वाढवण्याच्या नादात सत्ता आणि श्रेय यावरून निर्माण झालेला तणाव हे समीकरण गुंतागुंतीचं करतोय हे भानावर येऊन प्रत्येकानंच आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. एकीकडे शिंदेची शिवसेना आणि भाजपा अशी ताकद विभागली जात असताना उबाठा शिवसेनेची मतं भारी ठरतील असा कागदावरचा कयास कितीही भक्कम वाटत असला तरी लोकसभा आणि विधानसभा निकालानंतर गावागावात उबाठा गटाला पडलेलं खिंडार हे दोन्ही पक्षात विभागलं गेलं.
त्यामुळे नजीकच्या काळात उबाठाकडे मतदार जास्त आहेत की उमेदवार जास्त आहेत हाच प्रश्न निर्माण होईल. त्यामुळे आजच्या घडीला जिल्ह्यात उबाठा गटाची पूर्णपणे संपलेली ताकद आणि पालकमंत्री नितेश राणे यांचा करिश्मा हाच महायुतीचा तारणहार असणार आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद, नगरपंचायत आता हे सगळे टप्प्याटप्प्यानं सुरू होईल आणि अशा वेळी पहिल्यांदाच मित्र पक्षानं आपापसात टीका न करता समोरासमोर लढण्याची भूमिका स्पष्ट केली असेल तर निकाल महायुतीच्याच विजयाचा लागणार आहे. राज्यातील सत्ता स्थिती पाहता महायुती टिकवणं हे दोन्ही पक्षांसाठी गरजेचं आहे. विरोधकांच्या वाढत्या टीकेसमोर आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुका लक्षात घेता महायुतीतील मतभेदांना नियंत्रणात ठेवणं, परस्पर संघर्षाचं रूपांतर स्पर्धात्मक सहकार्यामध्ये करणं हे राजकीय दृष्ट्या आवश्यक आहे. म्हणूनच आगामी स्थानिक निवडणुकीत मैत्रीपूर्ण लढत हा तडजोडीचा पण आवश्यक मार्ग ठरेल. राजकारणात कधी विरोधकांपेक्षा मित्र पक्षाच्या स्पर्धेचं आव्हान मोठं ठरतं. sindhudurg जिल्ह्यात शिंदे शिवसेना आणि भाजपा यांच्यात स्थानिक संघर्ष हे त्याचं उत्तम उदाहरण आहे. दोन्ही पक्षांनी सत्तेतील सहकार्य आणि मतदारांतील आपुलकी यामध्ये तोल साधणं जर जमवलं तर ही मैत्रीपूर्ण लढत आगामी काळात महाराष्ट्रातील राजकारणासाठी एक नवा प्रयोग ठरू शकते. पण जरी स्पर्धा स्वाभिमानापेक्षा अहंकारात बदलली तर मात्र महायुतीच्या गणितावर त्याचा परिणाम होणार या शंका नाही. तुर्तास आजच्या पॉलिवूडमध्ये इथं स्वल्पविराम. पुन्हा भेटू नवीन भागात. धन्यवाद.